चालक दादा, कोंडाईबारी घाटातील पोलीस प्रामाणिकपणे काम करतात हो, एक रुपयाही घेत नाही. चुकीचे आरोप करू नका हो. कोंडाईबारी घाटात ट्रक चालकावर दगडफेक, ट्रकची काच फोडली, चालकाचा व्हिडिओ व्हायरल.
फिर बाद में ये पत्थर मारा मेरी गाड़ी में.
कौन मारा?
ये पुलिस वाला है, अपनी पुलिस चौकी है ये।
काही काळ महामार्गावर ट्रक चालकांचा गोंधळ. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात पोलीस मदत केंद्र आहे. या ठिकाणी महामार्ग पोलीस ट्रक चालकांकडून पैसे घेतात. कमी पैसे दिले तर जास्त पैशांची मागणी करतात. पैसे दिले नाही तर दगडफेक होते, असा आरोप ट्रक चालक दादांनी केला आहे. तसा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
फिर बाद में ये पत्थर मारा मेरी गाड़ी में.
कौन मारा?
ये पुलिस वाला है, अपनी पुलिस चौकी है इधर में.
या संदर्भात कोंडाईबारी घाटातील महामार्ग पोलीस चौकीवर आमचे प्रतिनिधी गेल्यावर महामार्ग पोलिसांना विचारणा केली असता कुणीही कॅमेरासमोर बोलायला तयार नाही. ऑफ कॅमेरा त्यांनी माहिती दिली. ट्रक चालकाने मोटरसायकलला कट मारला आणि मोटरसायकलवाल्यांनी महामार्ग पोलिसांना कळवलं. दोघांनी ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, तो थांबला नाही. मोटरसायकलवाला पुढे जाऊन त्या ट्रकला थांबवण्यात त्याने दगड मारला असेल असं त्यांनी सांगितलं.
ये कौन सा है घाट के नीचे जो साकरी घाट.
और जब बोलते हैं पुलिस वालों ने दगड़ मारा है और बोलते हैं कि टू व्हीलर वालों ने दगड़ मारा है, उसने किसी ने पुलिस वालों ने दगड़ मारा है. ये अन्याय करते हैं ड्राइवर के साथ सब पुलिस.
अरे चालक दादा, आमचे महामार्ग पोलीस फार प्रामाणिक आहेत हो. घाटात एक रुपयाही घेत नाही बरं का. असे खोटे आरोप करू नका त्यांच्यावर. तुमच्या व्हायरल व्हिडिओने महामार्ग पोलिसांची प्रतिमा मलिन होईल आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. बघा ना, आमचे प्रतिनिधी कोंडाईबारी घाटात गेले तेव्हा महामार्गावर बॅरिकेड्स वगैरे काही लावलेलं नव्हतं. कुणीही पैसे मागत नव्हतं. येथे काहीच होत नाही असं चित्रीकरण पाहायला मिळालं. वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील महामार्ग पोलीस मदत केंद्रावर चुकीचं काम होताना दिसत नाही. चालक दादा, तुम्ही कसे आरोप करतात कळतच नाही. या महामार्गावर लूट सुरू राहिली असती तर ट्रक चालक मालक संघटना, सामाजिक संघटना, राजकीय मंडळींनी आंदोलन केले असते ना.
सर्व ऑल is वेल आहे, त्यामुळे इथे कोणते आंदोलन, मोर्चे, उठाव केला जात नाही. चुकीच्या पद्धतीने काम होतच नसेल कदाचित, म्हणून काहीही होत नाही. आम्ही माध्यम म्हणून घडलेला प्रकार दाखवत आहोत बरं का साहेब, <laughs> नाहीतर उगाच तुम्ही व्यथित व्हाल. आणि राहिला प्रेक्षकांचा प्रश्न, आमचे प्रेक्षक तसे सुज्ञ आहेत आणि ते सर्व जाणून आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.